नमस्कार, siyag recipeमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण टमाट्याची chutney बनवणार आहे. त्या अगोदर आपण टमाट्याची chutney बनवलेली होती, त्यावेळेला दोन वर्षे झाली. तर आपण आता अजून एकदा हे टमाट्याची chutney बनवणार आहे. चटणीला लागणारे सामान आपण बघूया. एक वाटी शेंगदाणे, दहा ते पंधरा मिरची, अर्धी वाटी कांदा, अर्धी वाटी tomato आणि मीठ, तेल, पाणी. आता आपण गॅस चालू करून घेऊ. ह्या मध्यम गॅसवर ही तवा ठेवलेला आहे. त्याच्यावरती शेंगदाणे भाजून घेणार अगोदर. ही शेंगदाणे भाजल्यावर तुम्हाला दाखवते. हे आता अशी शेंगदाणे भाजलेली ती हे आता आपण काढून घेऊ. तर शेंगदाणे भाजलेल्या तव्यातच मिरची भाजून घेणार आहे मी. तेल टाकते मिरची भाजण्यासाठी. हे मिरची अशी भाजलेली चांगली. आता ही अशी मिरची भाजलेली मी काढून घेते आणि त्याच्यामध्ये कांदा टाकते. आता आता हे ह्याच्यात तव्यात कांदा टाकते. कांदा भाजण्यासाठी एक पळी तेल घातलेलं आहे. तर मिरच्या मिरची थोडी तेल घातलेलं आहे, कारण आता चटणीत घालावं लागतंय तेल म्हणून. ही कांदा भाजला की टमाटर टाकणार त्यात. कांदा चांगला भाजू द्यायचा. आता हे टमाटर, कांदा आणि टमाटर दोन्ही एक ठिकाणी भाजायचे.
आता हे आपण कांदा आणि tomato भाजलेला आहे, शिजवलेला आहे. आता ह्यात पाणी अर्धा ग्लास ओतते. जास्त करपू द्यायचं नाही, चिटकू द्यायचं नाही. आता एक दहा मिनटं झाकून ठेवायचं. आता ही शेंगदाणे आहे ते ती बारीक करून घेते. लय बारीक बी करायचं नाही, मध्यमशी आपला मोठा कूट असलेला चांगला असतो, chutney चांगली लागते अशी. आता हे कूट आपला बारीक झालेला आहे, असा लय बारीक बी करायचं नाही आणि लय मोठा बी ठेवायचा नाही, असं मध्यमशीर चटणीसाठी करायचा कूट. आता हे मी काढून घेते. आता ही मिरची ही मिरची कांडायची त्याच्यात. आता हे मीठ अर्धा चमचा मीठ घालायचा. ही आता कांडून घेते. हा मिरची बारीक करून झालेली आहे. बघू आता ही शिजले का आपण बघून घेऊ. दहा मिनटं झाली की आपले टाकून सनी. तर हे थोडंसं हे करायचं, खालवर खालवर करून घ्यायचं जरा. बारीक गॅसवरच ठेवलेलं होतं दहा मिनटं. टाकून त्याच्यात काय टाकणार आहे, मिरची टाकणार आहे chutney काढलेली. तर असं बारीक बारीक करून घ्यायचं, हे करून सगळं. थोडंसं पाणी आहे, पाणी आटलं परत आपण chutney टाकून घेऊ त्यात. आता ही टमाट्याचा ह्याचा ही एक जीव झालेला आहे. आता ह्याच्यात आपण तिखट टाकून घेऊ. आता chutney टाकलेली आहे ह्याच्यात, आता जरा हलवत राहायचं थोडंसं. अजूनही अर्धी पळी तेल घालणार आहे ह्याच्यात.
आता आपण ही शेंगदाण्याचं कूट ही शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे आपण. ह्याच्यावरनं थोडंसं मीठ कमी जास्तीला. हां, chutney ही आपली तयार झालेली आहे. आता मी काढून घेणार आहे. ही chutney आपली करून तयार आहे. तुम्ही भाकरी संग बी खाऊ शकताय किंवा चपाती संग खाऊ शकताय. जास्त भाकरी संगच चांगली लागते. ही आपली तयार आहे. असं नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. तुमचा ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.